नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी भक्तांना आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो. आज वार शुक्रवार, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आजच्या दिवसाचं राशी भविष्य बघणार आहोत. तर आज आपण प्रत्येक राशी वाईज हा स्वामींचा संदेश काय आहे आणि सुरुवातीला स्वामींचा सर्वांसाठी आजचा दिवस कसा असेल, आजचा स्वामींचा संदेश काय ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आजचा स्वामींचा संदेश सर्वांसाठी काय आहे, स्वामी काय म्हणतात. मन शांत ठेवा, आज घेतलेला संयमी निर्णय पुढे मोठा लाभ होईल. अहंकार सोडा, नम्रतेने वागा, प्रामाणिक वागा आणि सतर्म करत राहा, कर्म करत राहा. हा स्वामींचा संदेश आपल्या सर्वांसाठी आजचा आहे. आजचा दिवस हा दिवस शांत, प्रगतिकारी आणि नवे निर्णय घेण्यासाठी योग्य आहे. आर्थिक बाबतीत सावधगिरी आणि नियोजन आवश्यक आहे. कुठल्याही गोष्टीचं जर आपण काही करत असेल तर त्याचं नियोजन करणं खूप महत्वाचं असतं. घरगुती गोष्टींमध्ये समजूतदारपणा ठेवा, कामामध्ये स्थिरता मिळेल. आध्यात्मिक साधनेसाठी उत्तम वेळ. आध्यात्मिक कार्य करत असेल तर त्यासाठी वेळ हा खूप महत्वाचा असतो आपल्यासाठी. चला तर मग जाणून घेऊया राशी वाईज. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कामात गती येईल. प्रेम, छोट्या गैरसमजांना वेळ द्या. नातेसंबंध, कुटुंबाकडून साथ मिळेल. कामामध्ये तुमचा आजच्या कामामध्ये तुम्हाला जबाबदाऱ्या वाढतील, पण यशही मिळेल. व्यवसाय, नवीन जोडणी फायदेशीर. आरोग्यामध्ये ना थोडासा थकवा जाणवू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे पाच. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे तर राग टाळा, हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा संवादातून लाभ होईल. प्रेम, पार्टनर खुश होईल. नातेसंबंध, मित्र मित्रांचा पाठिंबा मिळेल. काम, नवीन कल्पना सुचतील आणि त्या यशस्वी पण होतील. व्यवसाय, मार्केटमध्ये सुधारलेली स्थिती. आरोग्य, ताण कमी करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे तीन. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात सकारात्मक राहा. सकारात्मक राहाल तर सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला पॉझिटिव्हनेस आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा घरातले कामे वाढवणारा आहे. प्रेम, भावनिक बोलणे उपयोगी आहे. नातेसंबंध, जवळच्या व्यक्तीशी मतभेद शक्य.
काम स्थिरता मिळेल तुम्हाला. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. आरोग्य थोडेसे डोकेदुखी जाणवू शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे चांदी आणि शुभ अंक आहे दोन. स्वामींचा संदेश काय तुमच्या तुमच्या राशीवरती? स्वामी म्हणतात भावनांवरती नियंत्रण ठेवा. हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा यशस्वी संधी मिळवणारा आहे. प्रेम रोमॅन्टिक क्षण होऊ शकतात. नातेसंबंध मान सन्मान वाढेल. काम वरिष्ठांची कौतुक मिळेल तुम्हाला. व्यवसायामध्ये नफा वाढेल. तुमच्या ऊर्जा आरोग्य हे ऊर्जा उत्तम राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ अंक आहे एक आणि शुभ रंग आहे सोनेरी. पुढची रास आहे पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा शिस्तीत काम करणारा आहे. प्रेम कुणाकडूनही तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते आज. काम अचूकता महत्वाची आहे. व्यवसाय खर्चावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. आरोग्य लहान तक्रारी जाणू शकतात. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे चार. तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात संयम ठेवा. संयम ठेवला तर सर्व गोष्टी तुम्हाला अं व्यवस्थित भेटतील आणि सर्व गोष्टी तुम्हाला वेळेवरही भेटतील. त्यामुळे तुम्हाला संयम ठेवायची खूप आवश्यकता आहे. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा समतोल राखण्याचा आहे. प्रेम पार्टनरला वेळ द्यावा लागेल. नातेसंबंध कुटुंबाकडून तुम्हाला मदत मिळू शकते. काम सहकार्याने कामे जलद होतील. व्यवसाय चांगली संधी मिळेल तुम्हाला. आरोग्याची त्वचेची थोडीशी काळजी घ्यावी लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सात. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय? स्वामी म्हणतात शंका सोडा, सर्व काय भेटून जाईल. तर हाच आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा एकदम गुप्त लाभ मिळवणारा आहे. नात्यामध्ये नात्यात आकर्षण वाढेल. तुमच्या नातेसंबंधामध्ये नाते दृढ होतील. काम काही मोठे काम करा, पूर्ण होईल. व्यवसायामध्ये आर्थिक सुधारणा होईल. व्यवसायामध्ये रक्तदाब रक्तदाब सांभाळा. तुम्हाला आरोग्यामध्ये आजचा आहे रक्तदाब सांभाळा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे नऊ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात धैर्य ठेवा. धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा प्रवास लाभदायक आहे. प्रेम जोडीदारासोबत शांतता, नातेसंबंध, कुटुंबाची काळजी, काम नवीन कामाची सुरुवात शुभ होणार आहे. व्यवसाय व्यापारात वाढ होणार आहे. तुम्हाला आरोग्याची गुडघ्याची थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे आठ. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात प्रसन्न राहा. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा योजनाबद्ध काम काम करणारा आहे.
प्रेम नात्यामध्ये प्रामाणिक मदत मिळेल. नातेसंबंध मोठे लोक मदत करतील. काम वरिष्ठ खुश होतील. काम दीर्घकालीन तुम्हाला फायदा होईल. तुम आरोग्य तणावाचं असू शकतं. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे राखाडी आणि शुभ अंक आहे दहा. स्वामी म्हणतात शांतपणे निर्णय घ्या. हा स्वामींचा संदेश तुमच्या राशीमध्ये आहे. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कल्पनांना यश देणारा आहे. प्रेम नात्यामध्ये नवीन नवीन स्पर्श, नाते संबंध, मित्रांकडून तुम्हाला चांगला संवाद मिळेल. व्यवसाय नवा ग्राहकांची मिळकत होईल. आरोग्य पाणी जास्त प्यावा लागेल आज तुम्हाला, त्यामुळे थकवा वगैरे तुम्हाला जाणू जाणवणार नाही. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे अकरा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे बदल स्वीकारा. जे पण तुम्हाला बदल होतील, जे पण तुम्हाला बदल येतील तर त्यात सर्व बदल तुम्हाला ऍक्सेप्ट करा आणि तुम्हाला त्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. तर तुम्हाला धीर धरावा लागेल त्यासाठी. पुढची रास आहे मीन रास, म्हणजेच शेवटची रास. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कामे अपेक्षापेक्षा सोपी होतील. कुटुंबामध्ये तुम्हाला आनंदाचं वातावरण बघायला भेटेल. आरोग्य मन शांती वाढेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे समुद्री हिरवा आणि शुभ अंक आहे बारा. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात भक्ती आणि श्रद्धा ठेवा, मार्ग सुकर होईल. हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मेष रास ते मीन रास अशा टोटल बारा राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आजचा दिवस कसा असेल, त्यांचा शुभ अंक कोणता, शुभ रंग कोणता, तुमच्या प्रेम प्रेम आरोग्य आणि स्वामींचा संदेश या सर्व गोष्टींवरती आपण बघितलेला आहे राशी वाईज. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही सबस्क्राईबर नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.